लक्षवेधी क्रमांक तीन अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी माननीय मंत्री महोदयाने जे उत्तर दिलेलं आहे उत्तर जरी समाधानकारक असलंय मला या ठिकाणी जास्त दुर्दैवाने या या देशामध्ये आदिवासींच सुद्धा एक राज्य होत आदिवासींच गोंडवानाच्या राज्यामध्ये आदिवासींचे एक भक्तबल राज्य होते हे सुद्धा या सभागृहाला आठवण करून द्यावं लागतं अध्यक्ष महोदय या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी आणि या राजांच्या समाधीसाठी नऊ कोटी बा नऊ पॉईंट बहात्तर कोटी रुपयाचा एक प्रस्ताव या समाजाचं सुदधीकरण आणि त्याच्या सुजुभीकरणासाठी त्यांनी के दाखल केलेला आहे तो प्रस्ताव प्राप्त झाला असे त्यांनी उल्लेख केला आहे त्यापुढे आणखी अध्यक्ष महाराज म्हणतात की बारा बारा दोन हजार सतरा या बाबतीमध्ये शासन जो निर्णय झालाय त्या ऐतिहासिक वस्तूचं संरक्षण याखाली काम हाती घेणं शक्य आहे म्हणजे याचा अर्थ हा जो प्रस्ताव आहे ही जे निधीसाठी या ठिकाणी या समाजाचं संरक्षण संवर्धन झालं पाहिजे सुस्वीकरण झालं पाहिजे अशी आपण जी मागणी करतोय म्हणजे याचा अर्थ याला निधी आपण देणार नाही त्याही पलीकडे आणखी दुसरं पुढचा एक विषय त्याच्यामध्ये उत्तरात असं लिहिलंय सांस्कृतिक कार्य विभागाशी चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येणार आहे अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या विधानसभेच्या नागपूर ही महाराष्ट्राची राजधानी आहे राजधानीच्या विधानसभेच्या समोर हुतात्मा गुणराजेशं भक्त बुलंदशा राजा यांची पूर्ण आकृती पुतळा त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज हे आदिवासींच्या वैभवशाली इतिहासाचं साक्ष त्या ठिकाणी आहे या देशातल्या असणाऱ्या आदिवासींच्या वैभवशाली इतिहासाचं संवर्धानिक झालं पाहिजे अशा पद्धतीची अध्यक्ष महोदय आदिवासींच्या ऐतिहासिक अशा पद्धतीचा इतिहासाचा असणारा वारसा सांगणारा हा लक्षवेधीचा विषय आहे अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये निर्बंध घालताय आम्ही मागणी किती करतो नऊ नऊ कोटी रुपये आणि नऊ कोटी रुपये देण्यासाठी म्हणून या ठिकाणी अनेक इकडे जिहारचा एक उल्लेख करताय दुसऱ्या बाजूने संस्कृती कार्य विभागाशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल अशा पद्धतीचा उल्लेख करतायत आणि काय मागणी करतो अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो देवगडदा गोंडवारांचा राजा भक्त बोलानशाह राजे उके यांनी सोळाशे अडुसष्ट मध्ये हो या राजाने ते सोळाशे सहा पर्यंत या ठिकाणी रतीने राजवट केली आणि हे नागपूर शहर या राजांनी बसवलेला अध्यक्ष महोदय आणि त्यांचं समाधी त्या ठिकाणी आहे त्या समाधीचं सुशोभीकरण झालं पाहिजे समाधानी सौलीकरण झालं पाहिजे या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी मागतो त्याला नऊ कोटी रुपये अध्यक्ष आदिख, अध्यक्ष महोदय या ठिकाणी मंत, मंत्री महोदय आणि आपल्या राज्य सरकारकडून या मिळत नाही हे आदिवासींचं खऱ्या अर्थात गोंडवनाच्या इतिहासाला वैभवशाली गोंडवणी राजांचा असणारा अपमान आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझं या ठिकाणी आपल्याला जास्त न विचारता आम्हाला माहित आहे या ठिकाणी आदिवासींच्या संदर्भामधले महाराष्ट्र सरकार आणि शासनाच्या प्रति असणारी जी काय मानसिकता त्याची असणारी भूमिका काय आहे स्पष्ट उजागर झालेला आहे आणि म्हणून माझी मागणी आहे किमान यांनी प्रस्ताव आपल्या उत्तरामध्ये दाखल दिल्याप्रमाणे या असणारे नऊ कोटी जो काय आम्ही प्रस्ताव या ठिकाणी राज्य शासनाकडे याचं सुशोभीकरण आणि सौंदीकरणासाठी मागणी केलेली आहे हे ती तर पूर्तता आपण करणार आहात का करणार आहात काय हा एक विषय आहे आणि दुर्दैवाने या ठिकाणी त्या समाधीच्या आजूबाजूला संपूर्ण अतिक्रमण झालेले अध्यक्ष आहेत ते अतिक्रमण तरी किमान त्या ठिकाणी अतिक्रमण केलं पाहिजे पुण्यतिथी आणि जयंतीच्या दिवशी आदिवासी माणसं वाजत गाजत नाचत त्या ठिकाणी त्या समाधी व राजांच्या दर्शनासाठी जागत अध्यक्ष महोदय आणि त्या ठिकाणी त्यांना रस्ता नाही त्या ठिकाणी त्या राजा राजे होते का हेच माहीत नाही कदाचित आदिवासी त्या ठिकाणी नागपूरच्या महापौर जर आमच्या मायावती ते झाल्या नसत्या तिथून दहा बारा वर्षाचा तर महाराजांचा सभागृहाच्या ऐकून त्या अध्यक्ष महोदय विधिमंडळाच्या सभागृहाच्या समोर तो पुतळा सरी त्या ठिकाणी बसवला नसता हे आमची शोकांतिक अध्यक्ष महोदय म्हणून मला मान्य मंत्री महोदय तीन पेशिफिक प्रश्न आहेत या अतिक्रमण जे काय झालेल्या ज्या समाधी स्थळावर सकरधारा इथल्या त्या वीस हजार चौरपुसरच्या समोर ते अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी हे नऊ कोटी रुपये जे प्रस्ताव आम्ही या ठिकाणी मागणी केलेला आहे त्याला आपण तात्काळ मंजूर देणार आहेत काय आणि हे तुटलेले आदिवासी भक्त राजा यांच्या समाधीच ऐतिहासिक हे वैभवशाली ऐतिहासिक असणार जे स्थळ आहे त्याचं असणारं सुशोभीकरण आणि त्याचं सौंदर्यकरण करून गोंडवारांचा जो काय ऐतिहासिक अशा पद्धतीचा इतिहास आहे त्या समोरचा असणारा प्रवेशद्वार गोंड जी काय आमचे आराखडा आहे जे काय गोंड संस्कृतीची आमची जी काय ठेवणी आहे तशा पद्धतीचा प्रवेश घेणार आहे काय असे माझे या ठिकाणी दोन अध्यक्ष महोदय आणि शेवटला जे आपण जे म्हणाले आहेत की संस्कृती कार्यविरोगाशी चर्चा करून निर्णय घेणार आहेत मला शंका आहे अध्यक्ष महोदय की हे प्रस्ताव सुद्धा या ठिकाणी करावा अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी नागपूरच्या संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे मी याचं स्वतः उत्तर दिलेलं होतं मागच्या मागच्या अधिवेशनामध्ये आणि त्याला अनुरूप नऊ कोटी बहात्तर लाखाचा आराखडा एन आय तयार केलेला आहे मी स्पेसिफिक उत्तर देतो दोन प्रश्नाची मला असं वाटतं की ते दोन प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर सन्मान्य सदस्यांचं समाधान होईल जो नऊ कोटी बहात्तर लाखाचा आराखडा या समाधीच्या स्मारकाचा बनवलेला आहे त्याला तात्काळ तात्काळ एन आय टीला पैसे द्यावेत असे निर्देश दिले जातील सांस्कृतिक कार्यालयाबरोबर बोलायचं सा की एन आय न करायचं हा शासनाचा अंतर्गत मामला आहे त्याच्यामुळे एन आय टीला हे निर्देश दिले जातील आणि अतिक्रमण तिथे नाही आहे सध्या परिस्थितीमध्ये दे। तरी देखील सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे असं मानून तिथं जर अतिक्रमण असेल तर ते देखील हटवण्याचे निर्देश दिले जातील लक्षवेधी क्रमांक चार चार तुमची जना अशीच आहे पण हा लक्षवेधी महाराष्ट्रातल्या मूळ निवासी लोकांचा प्रश्न आहे उभं केलं त्या राजाचा प्रश्न आहे मी मायात्या विनवतेपासनं तर संदीप जोशी असे नऊ महापौर झाले आहेत था त्यात हो मी पण महापौर होतो आम्ही सगळ्यांनी याच्याकरता पैसे दिले सगळं दिलं एन आय टी हे काम करत नाही ते एन आय टी कडे आहे दोन दोन तीन तीन कन्सल्टंट अपॉइंट केले गेले -के त्याचे प्रेझेंटेशन झाले मी मायात्या विनते यांचा धन्यवाद देतो की त्या भगिनी म्हणजे शिक्षण शिक्षण म्हणतो त्या भगिनीचं शिक्षण कमी असताना तिने जी महानगरपालिका चालवून दाखवली तिचं अभिनंदन करतो तिने भक्त बुलंदशा राजांचा पुतळा निर्माण केला पण दुर्दैव असा आहे साहेब की ती एन सारखी वाईट संस्था तिने आजपर्यंत हे स्मारक ती समाधी आणि तिथे टपऱ्या तिथे ठेले तिथने एम डी विकणे असे धंदे तिने सुरू आहे माझी मंत्र्यांना ते फार कार्यक्षम मंत्री आहे माझी विनंती आहे की तात्काळ महानगरपालिका आयुक्त आणि एन आय टी चेअरमनला आदेश देऊन ते अतिक्रमण आपण काळावं अधिवेशन संपायच्या आत आणि एनआयटी कडे भरपूर पैसे आहेत नागपूरच्या नागरिकांची पिवणूक करून खूप पैसे जमा केले आहेत त्यातनं ताबडतोब नऊ नाही नव्वद कोटी द्यावे लागले तरी या आपण आपण पाहिजे असा आदेश देणार अध्यक्ष प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातीला दिलेलं आहे सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली तीच शासनानं मान्य केलेली आहे जर तिथं अतिक्रमण असेल तर ते तातडीनं काढण्याचे निर्देश आजच दिले जातील आजच दिलेत असं समजावं सन्मान्य सदस्यांनी आणि नऊ कोटी बहात्तर लाख रुपये हे टी ला तातडीनं द्यायला सांगून हे देखील स्मारक उभं केलं जाईल क्रमांक चार